प्रचार इतका जोरात करून गावात ऐंशी टक्के मतदान जर नाही करून द्यावं ना, मला पहिलवान पुन्हा म्हणू नका. कुणी किती येतेली किती जातेली ह्याला आम्ही खातच नाही, अजिबात मी तर खात नाही.
नाही.
माझं वय त्रेपन्न आहे, अशा दाढीवर हात फिरवत असतो मी. तर कलप करतो उद्यापासून.
जर ह्यांना जर ही जर परत नंतर ही किती जर केलं तर विठ्ठल परिवार शरद पवार आहे पाठीमागं जाणार, तुतारी या माग.
हा जाणार की.
जर मग तुतारी जर तिकीट जर त्या अं, अभिजित पाटलाला मिळालं तर
मग इथं विजय दादाला पालन द्या भारत नाना, असं होणार हो. आगा आंबे जगदंबे डप्पावर थाप तुंतुण्याची, आगा आंबे जगदंबे डप्पावर थाप तुंतुणे.
थांबा एक मिनिट, एक मिनिट.
पुन्हा शेतकरी संघटना दुसरी पक्ष एकत्र. परिवार आमचा एकच आहे. विठ्ठल परिवार म्हणजे क्रांती करणारा परिवार आहे. पैसा असो नसो, खऱ्या मागच खरी माणसं येत असते. हीच माणसं खरी. इकडं भगीरथ दादा आहे, आम्ही इकडं त्याला घेतोय आणि इकडं वापरतोय.
हा तिकडं
हा इकडं मत भगीरथचा प्रचाराला असतोय आम्ही. मंगळवेढा पंढरपूर हे भाग सगळा इकडे एक चक्कर अशी इकडे
म्हणजे असं ही माढा करून परत
पुन्हा मंगळवेढा पंढरपूर दिवसा इकडं आणि रातचं तिकडं.
ही ज्योत कशी फिरवायची तिकडं
आम्ही दोन आमदार केल्याशिवाय राहत नाही. नवाट नवाट दोन काय नाही, हे थोतांड आहे ती.
नवाट ती सर
ह्यांच्यावर लोकांचा विश्वास राहिलेला नाही.
नाही.
हा ह्यांचं एवढं काम करायचं आणि हातभर दावायचं. ह्यांच्या जाहिरातीला येते मोठ्या.
हं.
हा ह्यांनी काय बी व्हायचं म्हणणार आहेत आता इलेक्शन होस्तोवर. पुन्हा सगळ्यांचं गडाप होणार आहे, सगळं गडाप. लाडकी बहिणीने काढली, जालन्याला आंदोलन करताना महिलेवर हल्ला केला आहे. कोणाचे नाक तुटलं, कोणाचं डोळं गेलं, कोणाचं काय गेलं, कोणाचं पाय म्हणलं, कोणाच्या पोटात गोळ्या येत्या. ह्यांच्या अंगलूट आलं म्हणून ह्यांनी लाडकी बहीण काढली आहे. कोणाला मिळलं, कोणाला नाही तर पैसे नाही मिळलं. दहा दहा चक्राच्या बँकेवर बाया बोट मारते त्याच्या कोड भाड्याने आणि आम्हाला काहीच नाही. निम्म पैसे खर्चाला गेले यांचं रिक्षाला, कामधंदा सोडून.
त्यांनी पाच वर्ष ह्या वेळेला गप बसायचं, कारखाना व्यवस्थित चालवायला पाहिजे होता. आणि पुढच्या टीमला त्यांनी जर उभा राहिला असतं तरी बी आणि आमच्या.
उभा राहणार आहेत ना, शेवटी उभा राहणारच आहेत. अपक्ष तिकीट मिळालं तरी उभा राहणार आहेत, नाही तर अपक्ष तर राहणारच आहेत किंवा माहितीतून उभा राहतील. माहिती तर राहणारच नाहीत.
नमस्कार, मी गोपाळ माळी, आपल्या सर्वांचं एबी मराठीमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण शेगाव दुमाला या ठिकाणी आलेलो आहे. दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या अनुषंगानं वेगवेगळ्या ठिकाणी प्रत्येक उमेदवार हा आपले आपले गाव भेट दौरे असतील किंवा सभेच्या माध्यमातून लोक जनसंपर्कात मिसळण्याचा प्रयत्न करतोय. आता सुद्धा आपण या ठिकाणी शेगाव दुमाला या ठिकाणी हे गाव हे विधानसभेच्या ह्याच्यातलं मतदारसंघातलं माढा विधान माढा मतदारसंघातलं शेवटच्या टोकाचं गाव असं समजलं जातं. तर या ठिकाणी आता थोड्या वेळापूर्वी बबनरावजी शिंदे यांची सभा झालेली आहे. या ठिकाणी जे उमेदवार आहेत रणजित सिंह शिंदे हे सुद्धा या ठिकाणी आले होते.
तसंच बबनराव शिंदे हे सुद्धा आले होते, तसेच त्यांचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी येऊन गेले, त्यांची सभा झाली. त्या लोकांमध्ये नेमकं काय वातावरण आहे विधानसभेचं ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय कसं आहे वातावरण निवडणुकीचं एकंदरीत?
वातावरण चांगलं आहे की कुणाला म्हणजे कुणाला चांगलं कुणाला काय.
हा तीच की कुणाला चांगला आहे, उमेदवार माहित आहेत का सगळे?
आता इकडून इच्छुक आहेत तीन जण, रणजित भैया आहेत, अभिजित पाटील आहेत, अजून काय कोण मागतेत, कोण काय कोण काय.
हम्म. बर. बर.
हम्म.
काय होईल वाटतं, काय होईल माढ्याचं इथं?
माढ्यात आता सध्या तर रणजित भैयांचं पार्ट जड आहे. आताच आमच्या गावात पावणे तीन कोटी रुपयांच्या विकास कामाचं उद्घाटन झाले. त्यात अनेक कामं आहेत, पाणी पुरवठा योजना, रस्ते, पेवर ब्लॉक, समाज मंदिर, तीन समाज मंदिरांना दहा दहा लाख रुपयाचा निधी दिला आहे.
हम्म.
असे विविध विकास कामं आहेत. ऊस नेते, दर क्लिअर देते, दहा दिवसाला बिल देतात. त्यामुळं सध्या तर भैयांचं पार्ट जड आहे, रणजित भैयांचं.
काय सांगितलं बबन दादा सभा झाला म्हणलं होतं, काय सांगितलं दादांनी या सगळं?
काय नाही, भैयांच्या पाठीशी राहावं म्हणून सांगितलं, मी आता लढवणार नाही निवडणूक म्हणून.
काय करल एक तुम्ही एक सोडा, पण ती सर्वसामान्य जनता शेतकरी वगैरे इथला काय करल वाटतंय तुम्हाला?
आता शेतकरी ही आजपर्यंत पंधरा वर्ष झालं बबनदादाला निवडून देतात ना, त्यामुळे यावर्षी पण बबनदादाच्या पाठीशी राहतील.
हा. राहतील.
हा.
पण आता ज्या आतापर्यंत तुम्ही दादांच्या ह्याच्यातून तीन टर्म झालं, दादांच्या माध्यमातून तुम्ही जे विकास काम त्याच्यामध्ये कुठं तर हे सगळं तेवढ्या ताकदीचे उमेदवार समोर आहेत असं काय वाटतंय का तुम्हाला?
हा. होय, उमेदवार आहेत यावेळेस ताकदीचं, निवडणूक टफ होणार आहे.
हम्म.
पण भैया पण काय कशात कमी पडणार नाही. आता आम्हाला तीनशे गाड्या मुरुम दिलाय स्वतः खर्चानं, कुठल्या ह्याच्यातनं बसवताना जिथे कुठे चिखल रस्ता खराब असेल वाड्या वस्त्यांवर टाकण्यासाठी तीनशे गाड्या मुरुम दिलाय.
हम्म.
आता ते आम्ही उद्यापासून चालू करणार आहे टाकायला.
हम्म.
ग्रामपंचायतीला सांगितले टाकून घ्या जिथं अडचण आहे तिथं.
मग काय माढ्याला या बारीनं मग
ह्या बारीनं रणजित भैया आहेत, अभित आबा आहेत, रणजित भैयांना जास्त राहायला वाटतंय जरा हा.
राहायला वाटतंय. अजून काय इथले शेतकरी आहेत त्यांच्याकडनं आपण जाणूया. हो दा काका नमस्कार.
नमस्कार.
कुठलं इथलंच का?
आम्ही इथलेच आहेत, पण ज्येष्ठ एक नागरिकांना बबनदादांनी जेवढं आमच्या गावाला भरभरून निधी आणि विकास कामं केले त्याच्यामुळं आमचा ऊस सगळ्यापेक्षा कारखान्यापेक्षा जास्त एक रुपया दर जास्त देत्या, त्याच्यामुळं आमचे बबनदादावर फार निष्ठा आहे.
हा. हम्म. हम्म.
आणि बबनदादा जे उमेदवार देतील त्यांना आम्ही भरघोस मताने विजयी करू.
पण दादाचा दादाचा काळ होता, आता इथं त्यांचं पोर रणजित शिंदे
दा आता युवा पिढी आहे, रणजितदादासुद्धा, आपण रणजित भैयासुद्धा युवा पिढी आहे. युवा पिढी हा वर्ग युवा पिढीच्याच मागं जाणार जाणार, त्यात काय वाद नाही.
युवा पिढी मागे जाणार
आम्ही ज्येष्ठ नागरिक दादाच्या मागं होतो, पण आता जे रणजित भैया जे आहे ते युवा पिढी रणजित भैयाच्या दादाच्याच मागं जाणार जाणार.
जाणार माढ्यात मग
द माढ्याचं कोडं कुणाला नाही अजूनपर्यंत सुटलं, माढ्याचं कोडं कुणाला नाही सुटलं.
कुणाला नाही सुटलं, पण हे आम्ही शेगाव तुम्हाला जेवढे एक बेचाळीस त्रेचाळीस जेवढी गाव आहेत माढा मतदारसंघात तेवढे आम्ही बबनदादाला भरभरून बबनदादाकडे पाहून, दादाकडे पाहून.
हम्म. हम्म. आता पंढरपूरचं ते अभिजित पाटील पण पंढरपूरचेच आहे तिथे.
आहे ना, आहे. त्यांनी पाच वर्ष ह्या वेळेला गप बसायचं, कारखाना व्यवस्थित चालवायला पाहिजे होता आणि पुढच्या टीमला त्यांनी जर उभा राहिला असतं तरी बी.
हम्म.
आणि आमच्या गाव हा शं जवळजवळ सत्तर टक्के मराठा आहे आणि जरांगे पाटील पॅटर्न आम्ही वापरणार वापरणार जरांगे पाटील पॅटर्न वापरणार.
हम्म. वापरणार.
हे ते
पुन्हा इथला मराठा, सगळा मराठा पुन्हा पाठीमागे जायला असं वाटतं.
जरांगे पाटील गेल्या वेळेला खा लोकसभेला जरांगे पाटील पॅटर्न आम्ही राबवला, त्याच्यामुळं तुमचे मोहिते पाटील भरघोस मताने निवडून आले.
हम्म. आता कुणा मागं उभा राहायला असं वाटतं मराठा माणूस?
आता जे कोण येईल, आता मग मला सुद्धा वाटतं हरिश्चंद्र तारामती, शरद पवार बारामती, मला सुद्धा बोल वाटतं. पण जो मराठा समाज आहे, जे जरांगे पाटलाची भेट घेऊन सगळे झालेत आणि जरांगे पाटील जे बोलतील त्यालाच आम्ही मतदान करणार करणार.
हम्म. हम्म. करणार. तर मराठा यांच्या पाठीमागं ते निवडून येतील असं म्हणतात. हो काका, नमस्कार.
नमस्कार.
काय नाव? इथलंच का?
शेगावचं दत्तात्रय शिवाजी आटकळे.
बरं. कसं आहे निवडणुकीचं वातावरण, कसं आहे, कसं आहे इथलं सगळं?
वातावरण तर आता सध्या चांगलं आहे, चाललं पाहिजे आपल्याला, बरोबर आहे.
कोण करेल माढ्याचा विकास?
माढ्याचा विकास बघा आतापर्यंत तरी बबनदादांनी केलेलाच आहे.
हम्म.
मागल्या पाच निवडणुका झाल्या असतील आम्ही बघतोय जवळून, तरी पाच निवडणुका तरी झाल्या तर त्यावेळेपासून त्यांचा विकास हा जाईल. त्यांना कोणीही त्यांच्याकडे निधी मागायला जाईल, कशासाठी जाईल, तर प्रत्येक सह प्रत्येक कार्यक्रमात त्यांचा सहभाग आहे आणि त्यांनी आतापर्यंत सगळ्यांना सहकार्य केलेलंच आहे. आणि तोच दादांचाच विचार घेऊन त्यांचे वारस आता पुढे उभा राहणार आहेत रणजित भैया शिंदे, तर त्यांच्याशी आम्ही त्यांच्या पाठीमागं आम्ही शंभर टक्के उभा राहू.
हम्म. बर, मला सांगा आता दादानी आतापर्यंत जे दादानी पंधरा वर्ष झालं, तीन टर्म झाले, हे सगळं सांभाळलं, ते आता कुठं तर त्यांच्या मुलाला म्हणजे चिरंजीवांना रणजित भैयाला हे सगळं सांभाळून घेता येईल का आणि असं विचारलं जातंय, काय वाटतं तुम्हाला, सांभाळता येईल का हे सगळं?
हे बघा, एक प्रामुख्यानं थोडासा सगळ्यांनी अंतकरणापासून विचार करण्याची गोष्ट आहे. जसा शेतकऱ्याचा मुलगा शेतकरी होतो, त्यातला एखादाच मुलगा कोण डॉक्टर, इंजिनियर, व्यावसायिक होतो, तसं त्यांच्या घरात हा वारसाचा आलेला आहे.
हम्म. हम्म.
वारसा का नाही त्यांच्याकडे आलेला आहे किंवा वारसा ती चालवत आहेत आतापर्यंत राजकारणाचं. मग राजकारणाचं गणित हे त्यांच्या डोक्यात, त्यांच्या रक्तात भिनलेलं असल्याशिवाय ती पुढे जाणार नाहीत. त्यामुळे तो विचार करून पुढे विचार केला पाहिजे सगळ्यांनी, असं आमचं वैयक्तिक मत आहे.
बर.
राजकारणात नवीन येणं आणि राजकारणात घरात असणारं राजकारण यात फरक असतो.
पण आता बबनदादांनी त्यांच्या भाषणामध्ये काय अशा गोष्टी बोललेल्या, म्हणजे असं ऐकलंय की अं, कुठंतरी त्यांना शरद पवारांकडून पहिल्यापासून शरद पवारांचा हा माढा ही बालेकिल्ला राहिलेला आहे.
होय.
जर शरद पवारांकडून जर त्यांना तिकीट नाही मिळालं, जर अपक्ष उभं राहिलं तर काय होईल?
तेव्हा ह्या विकास कामाच्या माध्यमातून आपण आतापर्यंत जे बघत आलोय, आतापर्यंत आपण एकच बघितलं की बबनदादा आपण तिथं कुठलं तुमचं पक्षाचं चिन्ह आणलेलं नाही सुरुवातीला.
हम्म. हम्म.
मग आम्ही तुम्हाला सांगितलं अजून कुठलं पक्षाचं चिन्ह नाही, पक्षांचा स्थापन झालेलं नाही, कुठल्या पक्षाला उभा राहणार आहे ती काय मी बोललेलं नाही तुम्हाला.
हम्म.
ज्यावेळी होईल त्यावेळेला आपण तो निर्णय घेऊ. परंतु ज्या काय मागल्या पाच दहा वर्षामध्ये बबनदादांचे विकासाचं काम केलेलं आहे त्या कामाच्या अनुषंगानं नक्कीच पुढचा वारसा ती चालवतील असं आम्हाला मनापासून वाटतंय.
हम्म. वाटतंय.
होय.
हो दादा नमस्कार.
नमस्कार.
काय इथलंच का, काय नाव?
हो, इथलाच आहे, रावसाहेब अटकळे.
होय.
हम्म.
कसं आहे इथं आता सभा वगैरे झाल्या वाटतं, कुणा कुणा सभा झाल्या, कसं कसं वातावरण आहे आता?
हम्म. वातावरण टाईटच आहे बबन दादाचं.
हा, बबन दादाच.
हम्म.
अभिजित पाटील इथले जवळचे आहेत, तुमचे गावकरी आहेत की?
होय, शेजारी आहेत, गावकरी नाहीत.
कुठं आहे सचिन आणि
हा, शेजारी तेच तेच.
हा. आहेत ना.
कसं होईल, कसं कशी कशी लढत होईल, काय वाटतं तुम्हाला
कसं काय ते त्यांच्या पद्धतीने लढणार, पण हे कसं विकास कामावर जास्त आधारित आहे ना.
विकास कामावर?
हम्म, आम्हाला पहिले रस्ते नव्हते जायला यायला.
बर.
स्वतः स्वतः माझीच परिस्थिती, आम्ही शेतात राहतोय, रस्ते नव्हते यायला जायला.
बर. हम्म. हम्म.
आज आम्ही दिमागदार गाडीवर येतोय, पावसात सुद्धा गाडी ताणतोय.
हम्म.
मग ते दादामुळे झाल्यामुळे दादांचं नाव घेणारच असं नाही.
पण कुठं तर आता हे सगळं तुम्ही एक तुमचे अं, दादांच्या विका काळातल्या विकास कामाचे सांगताय तुम्ही, पण कुठं तरी ही दादांच्या पाठीमागे ही पण पिढी अशीच अविरत पुढे दादांसोबत राहायला किंवा भैयांसोबत अशी जायला असं कि- कितपत वाटतं वाटतं तुम्हाला?
शंभर टक्के वाटतंय. कारण आता ह्या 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 दोन तीन वर्षात तर रणजित भैयाच काम करत आलेत.
हम्म.
दादा आमदार होते पण काम रणजित भैयाच करत आलेत, त्यामुळे त्यांच्यावर विश्वास आहे ना आता.
बर. बरं, आता हे झालं याचं, पण आता दादा महायुतीच्या ह्याच्यामध्ये अजित पवार गटाकडनं आहे,
हम्म.
आता ते अपक्ष उभा राहतील की महायुतीतनं लढ
ते कसंही उभा राहणार आहेत ना, शेवटी उभा राहणारच आहेत. अपक्ष तिकीट मिळालं तरी उभा राहणार आहेत, नाही तर अपक्ष तर राहणारच आहेत किंवा माहितीतून उभा राहतील. माहिती तर राहणारच नाहीत, नाही राहणार.
नाही? मग दादानी किंवा भाईनी कसं राहावं, मग कुठल्या पक्षातून किंवा क- कसं उभं?
त्यांचा विषय नाही, हा पक्ष फक्त बबन दादाच.
पक्षाचा विषयच येत नाही हो इथं.
नाही.
विकास काम केल्यामुळे पक्षाचा काय विषय येतो? आता भारत नाना आमचे तीन वर्ष तीन पक्षातनं निवडून आले, तीन टर्ममधनं.
हम्म.
पक्ष नव्हताच त्यांना, फक्त नुसतं पक्ष आधाराला पक्ष आहे, त्यांच्याच मागं माणसं, जनता हा पक्ष आहे. तसंही वारसा चालत चालणार ना आता. कारण भारत नाना पहिल्यांदा रेडोलसमधनं आले, परत काँग्रेस तर त्या टायमाला नामोनिशान झालं तरी भारत नाना काँग्रेसमधून निवडून आले. आणि गेल्या वेळेस शरद पवारांनी ओढून घेतले.
शरद पवारांचाही कुठे जर बालेकिल्ला राहिलाय, जर अपक्ष उभा राहिले.
अहो बालेकिल्लाचा विषयच नाही. शरद पवार ज्या टायमाला दादा काँग्रेसमधून भारत नाना उभा राहिले तेव्हा शरद पवाराला तिकीट घ्यायला माणूस नव्हता उभा राहून, बळ बळ बागलाला उभा केले, चार हजार मतं पडले ती.
हम्म.
बालेकिल्ला कसा म्हणायचा हो आता? बालेकिल्ले हे गेले सगळे बुडून पुरात,
अं, माढा ही म्हणतोय आपण, माढ्याच्या अनुषंगानं.
माढा हे सगळंच हो बरोबर आहे, पण आता राहिलं नाही बालेकिल्ला आणि बालेकिल्लाचा काही विषयच
नाही.
लोकसभेला जरांगे
नाही. सगळं आता हे मराठा आंदोलकांनी सगळं चिखरून टाकले, बालेकिल्ले हे सगळे गेले, उद्ध्वस्त झाले, काही विषय नाही आता बालेकिल्ल्याचा.
उद्ध्वस्त झाले दादा.
बर, नमस्कार दादा, कुठलं काय नाव?
नमस्ते, इथलंच आहे महेश आटकळे.
महेश आटकळे.
हम्म.
कसं आहे निवडणुकीचं वातावरण? इथं सभा झाली म्हणून कळलं, काय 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 झालंय याच्यामध्ये?
झाली की सभा आता? सभा झाली नाही, विकास कामांचं उद्घाटन झालंय.
विकास कामाचं.
सहा ते सात कामांचा, त्यामुळं काही जण निवडून आले जरांगे फॅक्टरमुळं. अशाने आता त्या ह्याच्यावर राहून की आम्ही आमच्या ह्याच्यावर निवडून आलोय, हा जरांगे फॅक्टर चाललेला आहे. काही जणांना वाटतंय आम्ही स्वतःच्या ह्याच्यावर निवडून आलोय, ही चुकीच आहे. प्रत्येक गावात जरांगे फॅक्टर चाललाय, त्यामुळे लोकांनी भाजपला थांबवायचं म्हणून महाविकास आघाडीला मतदान केले. काही भाजपच्या लोकांनी सुद्धा महाविकास आघाडीला मतदान केलं, का तर जरांगे फॅक्टर म्हणून.
पण आता कुठं तर तुम्ही हे सगळं काढलं, मराठा आरक्षणाचा मुद्दा असेल किंवा परत नंतर शरद पवारांचं हे असेल, अं, तुतारीच्या पक्षाची एवढी वाढत चालली असेल, जर अपक्ष उभा राहिले किंवा अं, महायुतीतून उभा राहिले तर काय होऊ शकतं, काय वाटतं तुम्हाला?
हम्म. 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 अपक्ष उभा राहील तर जास्त मतांनी निवडून येतील, जास्त मतांनी निवडून येतील अपक्ष उभा राहिल्यावर.
बर, म्हणजे महायुतीतून उभा राहिले तर
हम्म. तर कमी मतांनी येतील, निवडून येणार पण कमी मतांनी येणार.
हा
का तर विकासाकडे बघून मतदान टाकणार लोक. ह्या दहा पंधरा वर्षाची विकास झालाय ते सांगण्या एवढा नाही विकास, इतका विकास झालाय.
बर, कुठं तर अं, हे सगळे मुद्दे म्हणजे अं, साखर कारखानदारीचा असेल, आपण आता हे सगळं बघितलं, साखर कारखानदारीच्या बाबतीत ना असेल, हे कुठं तर मुद्दा त्यांच्या विरोधात जाऊन वर्क करेल असं वाटत नाही का?
साखर कारखान्याचा विषयच राहिला नाही आता. आज गल्ली बोळात साखर कारखाने झाले आणि कारखाने झालेत.
हम्म.
ती हीच राहिलं नाही साखर कारखान्याचं कोणी काढूच नाही ऊसाचा प्रश्न. का सगळ्याच लोकांचा ऊस जात आहे का?
हम्म.
अशी ऊस न जाणारी लोक लय ती. का ऊस जाणारे मतदान टाकावं असं काय आहे का?
नाही.
ऊसाचा सोडून काय प्रश्न आहेत की अजून? रस्ते, पाण्याची टाकी, ब्लॉकची कामं, हे कामं कोणी करायची मग? ऊस नेणार तुम्ही, बाकीची कामं कोण करणार?
नुसतं उसा उसावरच राजकारण करून चालतंय का?
हा, ऊस निका काढून काय चालणार आहे? आता गावात तीस चाळीस टक्के लोकांचा ऊसच जात नाही.
हम्म.
काय जणांना शेती नाही, दुसरे व्यवसाय आहेत, त्यांचे पण प्रश्न आहेत ना. ते बबनदादांनी सोडवलेत सगळ्यांनी. कुठला प्रश्न ठेवला असं नाहीच.
नाहीच.
हम्म आता आज झालेले कामं तर संपलीच कामं आता गावातली.
हा,
काय काम राहिलीच नाहीत असं झालंय आता शेगावात तर.
राहिलीच नाही.
हा, समोर दादा आता ही रस्ता झालेला, आता सांगतील तुम्हाला ही काय परिस्थिती होती ती. आणि एक गावात आमदार भारतनाना भालकेंचा गट आहे, तो गट आता त्यांची उद्या मिटिंग आहे करकंबला, त्याच्यावर पण आता पुढचं भविष्य लय अवलंबून आहे. विठ्ठल परिवाराची मिटिंग आहे करकंबला.
हा, विठ्ठल परिवारानं पण आता पान काढलेलं आहे, ते ते पान कुठं तर वर करलं असं हे पण वाटत नाही का?
हे गाव सर होणार आहे वर, आता त्यांचा पण विचार करावा लागणार आहे प्रत्येक पक्षाला.
हा,
हा, पक्ष किती असतो प्रत्येक मतदारसंघात? दहा वीस टक्के पक्ष असतो, बाकीचं गटाचंच राजकारण असतंय.
पक्षावर नाही चालत.
हा, पक्षावर चालत नाही कुठल्याच मतदारसंघात गेलं तर. जो उमेदवार स्ट्रॉंग तो निवडून येणार. ह्याच्या आधी पण बघितलंय प्रत्येक पक्षानं आजमावून, स्वतंत्र काय लढलेत त्याच्यावर पण त्यांनी बघितलं. कोणाला पण उमेदवार दिल्यावर काय होतंय ते कळलंय दोन हजार चौदा साली.
जर अभिजित पाटलांना जर तुतारी मिळाली तर?
नाही, विकासाकडे बघून लोक बबनदादा संजित भाईला मतदान करणार. तुतारी मिळाली म्हणजे काय, विकास कोण करणार मग तुतारी मिळवून?
विकास कुठं देण्यात जात असतो,
हा, काय
हा
विकास देण्यात जात असतो.
म्हणला आजोबा?
नाव बी विचारा की.
नाव सांगा, हे नाव सांगा.
माझं नाव अजिना जनार्दन अटकळे, पैलवान म्हणते ते मला.
होय, पैलवान.
हा
बघाय का?
काय आता ही एवढं सगळं वस्तादांचं पैलवान आले तर रणांगणात काय होईल वाटतंय?
आता ही पैलवान पण जुना पैलवान आहे बबन दादा, जुना पैलवान आहे, खोड आहे मोठं, पोरग नव नातू निवडून आलं आणलं.
बर.
इतका विकास आहे या गावात. ह्या गावात बुडगेवड्या चिखलात आम्ही जात होतो. दोन कोटी रुपये दिलं वाटायला, दोन दोन लाख दिलं तर आम्हाला हजार हजार दोन दोन घ्या, आम्ही माघारी पैसे दिलं. प परताना मरून गेलो बिचार. हाय असं दोन लाख रुपये आम्ही माघार दिलं. त्या माघार दिल्यानंतर दादाने आम्हाला हे रस्ता करून दिला, दोन कोटी रुपये मंजूर करून दिले.
आपल्या गावात सोडून जायला लागलो.
चपल्या गावात आणि निमा बाजार भीतच पडत होता.
हा,
बैलगाड्यावर जायचं गावात वस्तीवर, चार चाकी
डिलिव्हरी बॉय म्हणतं बैलगाडीशी नेताच येत नव्हती.
नव्हती.
हा, मध्येच कुठं तर मग खुडूक हम्म
हा,
इतकं दादानं आम्हाला ह्या गावा गावाला दिलंय. पण आमचं ग्रुप दोन राहणार आहेत, एक भारत भालक्याची पार्टी, इतर दुसरी.
हा
काळजीनं आम्ही बबन दादाचा प्रचार इतका जोरात करून गावात ऐंशी टक्के मतदान जर नाही करून द्यावं ना, मला पहिलवान पुन्हा म्हणू नका. पण माझा ग्रुप भारत नानाचा राहणार आहे.
हा
मी भारत भालक्याचाच पट्टा आहे.
हा
हा, मी पक्ष पार्टी कधी कोणाला खात नाही. बबन दादा, भारत नाना ही दोनच आमदार दादा आहेत. भारत नाना स्वर्गीय आहे आणि भारत नानाचाच मी काम करतोय गावात.
हा
कुणी किती येतेली किती जातेली ह्याला आम्ही खातच नाही, अजिबात मी तर खात नाही.
नाही
माझं वय त्रेपन्न आहे, अशा दाढीवर हात फिरवत असतो मी. तर कलप करतो उद्यापासून.
काय वाटतं काय होईल आता ह्या निवडणुकीत?
हा काय नाही, कमीत कमी तीस ते पस्तीस हजार रणजित भाई निवडून येतोय. आज तुम्ही लिहून द्या, देवी पुढं आहे मी. आणि इथं भारत भालक्याचीच पार्टी सहकार्य करणार आहे. आज बी तुम्हाला सांगतो. आणि देवीचा भांडारा आहे माझ्या कपाळाला. मी अंबाबाईचा भक्त आहे आणि मी पहिलवान आहे. जिल्ह्यात माझी ओळख आहे. जिल्ह्यात, सोलापूर जिल्ह्यात बबनदादा गावाला जाऊ द्या, टेंबर करमाळ्याला जाऊ द्या, माळशिरस मला पहिला हजार रुपये देते ती, सत्कार करून पाकिट देते ती. आणि मी बबनदादाला मानणारा कार्यकर्ता आहे, भारत नानाला मानणारा कार्यकर्ता. कल्याण
जर ह्यांना जर ही जर परत नंतर ही किती जर केलं तर विठ्ठल परिवार शरद पवार आहे पाठीमागे जाणार, तुतारी या माग.
हा जाणार की.
जर मग तुतारी जर तिकीट जर त्या अं, अभिजित पाटलाला मिळालं तर
मग इथं विजय दादाला पालन होतं या भारत नानाला, असं होणार हो. आगा आंबे जगदंबे डप्पावर थाप तुंतुण्याची, आगा आंबे जगदंबे डप्पावर थाप तुंतुणे.
थांबा एक मिनिट, एक मिनिट.
पुन्हा शेतकरी संघटना दुसरी पक्ष एकत्र होतं का नाही? भारत नाना पंढरपूर मंगळवेढ्यात तीच परिस्थिती माढ्याची आहे. काल आम्ही बाबांना सांगितलं मागच्या विधानसभा लोक लोकसभेला, दादा तुम्ही शांत राहा, आम्ही आमच्या आम्ही करतोय, तुम्ही आमच्या आम्ही, तुम्ही एवढ्यावर शांत राहा, तुमच्या टायमाला आम्ही तुमचंच,
हं. हं. तुमचंच.
हा तुमचा विकास आहे. आम्ही त्या घराला विसरणार. एक भारत नाना या घराला, एक बबन दादाला. ही परिवार आमचा एकच आहे. विठ्ठल परिवार म्हणजे क्रांती करणारा परिवार आहे. पैसा असो नसो, खऱ्या मागच खरी माणसं येत असते,
मग विठ्ठल परिवार मग तसं काय झालं तर विठ्ठल परिवार पण सोडायचा का मग?
सोडत नाही. परिवाराचीच माणसं मतदान करून दादाला ज्या पोराला करणार आहेत. बबन दादाला केले तीन वेळा, आता रणजित भाईला बी करणार आहे. हीच माणसं खरी. इकडं भगीरथ दादा आहे, आम्ही इकडलं त्याला घेतोय आणि इकडं वापरतोय.
हा तिकडं
हा इकडं मत भगीरथचा प्रचार असतोय. आम्ही मंगळवेढा पंढरपूर हे भाग सगळा इकडे एक चक्कर अशी इकडं
म्हणजे असं ही माढा करून परत
पुन्हा मंगळवेढा पंढरपूर, दिवसा इकडं आणि रातचं तिकडं, भगीरथकड, दिवसा दादाकड, असं फिरतंय वळण.
ही ज्योत कशी फिरवायची तिकडं?
काय होईल मग आता माढ्याचं?
आम्ही दोन आमदार केल्याशिवाय राहत नाही. नवाट नवाट दोन, रणजितभाई आणि भगीरथ दादा भालके.
नवाट
बाकीचा आम्हाला विषय नाही, कोणाचाच विषय आम्हाला कोण आहे, त्यांचा संबंध बी नाही आमच्याशी.
आता तुम्ही म्हणला इकडं आणि भगीरथला इकडून.
आमचं आमचं पाहुणराव नाही तर मग ठीक आहे नाही ते आमची तावशी मारापूर
हं.
करणार ना आम्ही.
ढवळ. होय, आम्हाला बोलवलं होतं कल्याणराव, फोन केला आम्हाला रोपड्या सभेला बी आम्हाला, आम्ही नाही येत, मी इकडं तोतारीकडं आहे, कारण इकडं फिरवायचं असतं.
हं.
ही माणूस आपल्याला जी सोलापूर जिल्ह्याच्या विकासासाठी पाण्यासाठी नियोजन शरद पवार साहेबांना आम्हाला सांगितलं होतं, तेवढ्यावर आमचं ऐका,
हम्म.
आपलं फिरवावं लागतंय.
बर, हे सगळं झालं, हे जा आता माढ्याचं बिड्यात झालं. आता शेवटचा प्रश्न माझा आहे.
चांगलं आहे.
आता जी सरकार चालू आहे सत्तेतलं, महायुतीचं ते देवेंद्र फडणवीस असेल, एकनाथ शिंदे असेल, अजित पवार असेल, शरद पवार सोडून आलेलं, कसं वाटतंय हे सरकार?
हां हम्म. काय नाही, हे थोतांड आहे ती, ह्यांच्यावर लोकांचा विश्वास राहिलेला नाही.
नाही.
हा, ह्यांचं एवढं काम करायचं आणि हातभर दावायचं. ह्यांच्या जाहिरातीला येते मोठ्या.
हं.
हा, ह्यांनी काय बी व्हायचं म्हणणार आहेत आता इलेक्शन होस्तोवर, पुन्हा सगळ्यांचं गडाप होणार आहे, सगळं गडाप. लाडकी बहिणीने काढली, जालन्याला आंदोलन करताना महिलेवर हल्ला केला आहे.
हं.
कोणाची नाक तुटलं, कोणाचं डोळं गेलं, कोणाचं काय गेलं, कोणाचं पाय म्हणलं, कोणाच्या पोटात गोळ्या येत्या. ह्यांच्या अंगलट आलं म्हणून ह्यांनी लाडकी बहीण काढली आहे. कोणाला मिळलं, कोणाला नाही तर पैसे नाही मिळलं. दहा दहा चक्राच्या बँकेवर बाया बोट मारते त्याच्या कोड भाड्याने, आणि आम्हाला काहीच नाही. मग पैसे खर्चाला गेले यांचं
रिक्षा.
रिक्षाला, कामधंदा सोडून.
मग आता इथल्या ती तर म्हणते ते आम्ही तीनशे पंच्याहत्तर अर्ज एका दिवशी आर मंजूर करतोया, सगळं देतोय, शेतकरी शेतकऱ्याला देतोया.
हम्म कागदी कागदी अर्ध होय, लय पल्ल्यात बघ ह्याच्यात, तसं इतकं गटायचं त्यांना दिलं फेकून आता म्हणा.
हा, काय करेल मग सरकार कुणाच येईल बा?
सरकार महा सरकार महाविकास आघाडी देणार आहे.
येणार
महाविकास शरद पवार, उद्धव ठाकरे ही जरी माणूस विकासाचा आहे, ही सुद्धा माणूस कामाचा आहे, ही माणूस शरद पवारचाच आहे. बबन दादा ही शरद पवारचं जुनं खोड आहे, आम्हाला बी माहीत आहे. बाकी याला आमचा विश्वासच नाही,
नाही
नाहीच. पवार साहेबाचा आहे बबन दादा, आमचं काळजात आहे, छातीच्या हृदयात आहे. बबन दादाला आम्ही विसरणार नाही, त्याच्या परिवाराला विसरत नाही, कारण ह्या गावात विकास आहे, पाहिजे तिथं मदत आहे. कोणाला कुठलाही कार्यकर्ता जाऊ द्या, दहा मिनिट दोनच मिनिटात फोन उचलते. अशी माणसं जागरूक आहेत, म्हणून आम्ही त्या हे गाव कधीच त्या गा दादाला विसरणार नाही, कधीच नाही.
नाही.